आज आम्ही चौथी कचे 83 मावळे शिवराज्याभिषेक सोहळा सादर करणार आहोत. आमच्या मावळ्यांनी सुंदर अशी राज्याभिषेक सोहळ्याची तयारी केलेली आहे. फुलांची सुंदर सजावट मुलांनी केलेली आहे. आमच्या वर्गातील राष्ट्रभक्ती शिकवणारा नेशन फर्स्ट. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करून बालशिवबाने घोडदौड चालू केली. मराठी मुलखात जनमानसात स्थिरावलेलं देवतुल्य व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी. शत्रूलाही हेवा वाटावा असं व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराज. राष्ट्रप्रथम, देशभक्ती मुलांच्या मनात रुजायला हवी. राज्याभिषेकाच्या तयारीसाठी फळा सजवताना आमचे मावळे. टेबल सजवताना आमचे मावळे. आपसातील भांडणे मिटून स्वराज्य स्थापन करणारे आमचे राजे. प्रतीपचंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. आपसातील गुलामगिरी विसरून जिजामातेच्या आशीर्वादाने बालशिवबाने रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा आपल्या बालसवंगड्यांसह केली. कोणताही भेदभाव न करता मावळ्यांना एकत्र केले, जीवाभावाचे मित्र बनवले आणि यातूनच मावळ्यांची कणखर, काटक, चपळ, स्वामीनिष्ठ, स्वराज्यनिष्ठ फौज उभी राहिली.
एक एक करत शिवाजी महाराजांनी मोठ्या युक्तीने आणि भवानी मातेच्या भक्तीने किल्ले ताब्यात घ्यायला सुरुवात केली. बघता बघता स्वराज्य मोठे होऊ लागले. स्वराज्याला अडथळा आणणाऱ्या स्वकीय शत्रूंचा बंदोबस्तही शिवाजी महाराजांनी चांगल्याच पद्धतीने केला. त्यातील एक जावळीचे मोरे. जावळी ताब्यात घेऊन स्वराज्याचा विस्तार मोठा झाला. अफजल खानरूपी महासंकटाला मोठ्या चतुराईने शिवाजी महाराजांनी नामशेष केलं. शाहिस्ता खान, दिलेर खान, मिर्झा राजे या सर्व शत्रूंशी योग्य पद्धती लढा देऊन औरंगजेब बादशाच्या तावडीतून चतुराईने सुटका करून शिवाजी महाराज स्वराज्यात परतले. स्वराज्य तुमचे, आमचे, सर्वांचे समानतेचे राज्य, स्त्रियांचा आदर करणारे, शेतकऱ्याला उन्नतीकडे नेणारे, प्रत्येक माणसाला देवधर्म देश याचं स्वातंत्र्य देणारं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं. सर्व राजेरजवाड्यांनी त्याला मान्यता द्यावी आणि प्रत्येक जनमानसात स्वराज्य स्थापनेची अस्मिता जागृत व्हावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकाचा निर्णय घेतला आणि मोठ्या थाटामाटात राज्याभिषेकाचा सोहळा संपन्न झाला. आज आम्ही चौथी कचे 82 मावळे हा पाठ शिकत असताना प्रत्यक्षपणे शिवराज्याभिषेक सोहळा वर्गस्तरावर साजरा करीत आहोत. सुंदर अशी सजावट आमच्या मावळ्यांनी आज वर्गात केलेली आहे. राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण वर्ग स्वच्छही केलेला आहे. शिवरायांनी राज्याभिषेक का केला ते ऐकूया.
या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना आखली. शेकडो वर्षांनंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले आहे हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर केले प्रजेच्या मनात विश्वास निर्माण करून गुलामगिरीला झुकून आपले स्वराज्य उभे झाले.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आमच्या मावळ्यांच्या तोंडून ऐकूया.
वर्धिष्णु विश्ववंदिता
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांविषयी म्हटले जाते,
65 किलोची तलवार फिरवतो त्याचे नाव यसाजी. 2000 शत्रूंसोबत एकटा खिंड लढवतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचे नाव संताजी. 1.5 तासामध्ये दुश्मनांचा तंबूचा कळस उतरवतो त्याचे नाव धनाजी. अरे वाघालाही फाडतो त्याचे नाव संभाजी. या साऱ्यांना मिळून स्वराज्य निर्माण करतात ते छत्रपती शिवाजी.
चरित्र संपन्न, न्यायसंपन्न, नीतिसंपन्न आमचा शिवछत्रपती राजा, ज्यांच्या राज्यकारभारातून रयत सुखी तर झाली, पण धर्मनिष्ठ, कर्तव्यनिष्ठ, देवनिष्ठ, राष्ट्रनिष्ठ सुद्धा आमची रयत झाली. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळीच प्रतिकार केला नसता, आपसात लढणाऱ्या मराठ्यांना एकत्र केलं नसतं, तर आज आपण देवधर्म देश यासाठी परावलंबी राहिलो असतो. आपला राष्ट्रभाव, आपला धर्मभाव, आपला देवभाव आपण गमावून बसलो असतो. अशा शिवछत्रपती शिवराजांच्या अथक प्रयत्नांनी आज आपण देव, देश, धर्म, राष्ट्र यांच्याविषयी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करतो. अशा छत्रपती शिवरायांना आमचे मावळे वंदन करून भावी जीवनात त्या पद्धतीने आम्ही सर्व मावळे शिवरायांसमोर संकल्पबद्ध होतो की मोठे झाल्यावर शिवचरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित कथा, कादंबऱ्या, बखरी, वाङ्मय, छत्रपती शिवाजींवर आधारित सर्व साहित्य अभ्यासपूर्ण वाचण्याचा प्रयत्न करू. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, छत्रपतींनी जी जीवन पद्धती अंगारली त्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करू.
केवळ स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आणि फक्त आणि फक्त पोट भरण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी जगणारे आम्ही मुळीच होणार नाहीत. आमच्या जगण्यात राष्ट्राला, धर्माला, देशाला, स्वराज्याला, सर्वात महत्त्वाचं म्हणजे चारित्र्याला प्राधान्य राहील. आम्ही चौथी कचे मावळे छत्रपतींसमोर राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी हा संकल्प करतो. महाराज, आम्हाला चरित्रसंपन्न, राष्ट्रनिष्ठ, धर्मनिष्ठ बनण्याची शक्ती द्या. तुमच्याप्रमाणे आम्हीही आमचं स्वराज्य, आमच्या कुटुंबापुरतं स्वराज्य व्यवस्थित राखू. आता परत एकदा राजमुद्रेचा जय जयकार करू. प्रतिपच्चंद्रलेखेव विष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. कुठल्याही धर्माचा, जातीचा भेद न करता केवळ माणूस म्हणून सर्वांना आपलंसं करणाऱ्या छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.